परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे रघुनाथ महाराज उमरेकर आणि शिंदे गुरुजी यांच्या कृपाशीर्वादानं तसेच छत्रपती आणि सिद्धिविनायक युवा प्रतिष्ठान आयोजित अखंड हरिणाम सप्ताह मोठ्या धार्मिक वातावरणात पार पडलाय. या सप्ताहाच्या समारोपाप्रसंगी काल्याच्या कीर्तनाची सेवा महिपती महाराज देवस्थान ताहराबाद येथील मठाधिपती अर्जुन महाराज तनपुरे यांनी केली. भगवान श्रीकृष्ण आणि काला यांचं अनन्यसाधारण असलेलं धार्मिक महत्त्व उदाहरणांच्या साह्यानं पटवून सांगितलं. यावेळी उपस्थित जनसमुदाय हरिणामाच्या भजनात मंत्रमुग्ध झाला. या अखंड हरिणाम सप्ताहाचं यंदाचं अकरावं वर्ष होतं. देवळाली प्रवरा परिसरातील कुरणपट्टी या ठिकाणी असलेल्या म्हसोबा महाराज देवस्थानच्या भव्य मैदानात हा कीर्तन महोत्सव पाहायला मिळाला. राज्यभर नावलौकिक असलेल्या कीर्तनकारांची कीर्तनं झाली. या कीर्तन महोत्सवाची ख्याती सर्वदूर पसरलेली असल्यामुळे भाविकांची मोठी गर्दी होती. समारोप प्रसंगी हरिभक्तपरायण सुनील महाराज जुंद्रे यांनी ज्ञात अज्ञात सर्वांचे आभार व्यक्त करत श्रीफळ देऊन सन्मान केला.
स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा, स्वागतम स्वागतम शरणागतम कृष्णा. भगवंताचं स्वागत करायला लागले. भगवंत वसुनाम तिथी बुधवार असे शुभ सांगत असे परीक्षिती. श्रावण महिना आहे, वद्य पक्ष आहे, माध्यान्ह रात्र आहे, रोहिणी नक्षत्र आहे आणि भगवंत देवकी मातेच्या उदरामधून प्रगट झाले. तमद्भुतम बालकमंबुजेक्षणम.
तर महाप्रसादाचा उपस्थित भाविकांनी लाभ घेतल्यावर कीर्तन महोत्सवाची सांगता झाली. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.